नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आठ भागिले चार भागिले दोन असा जर भागाकार असला तर आपण हा भागाकार कसा करायला पाहिजे? मी तुम्हाला हा भागाकार दोन पद्धतीने करून दाखवतो, त्यापैकी बरोबरची पद्धत कोणती हे आपण पहिल्यांदा समजावून घेऊ. यामध्ये बघा, पहिल्या पद्धतीने पहिल्यांदा आपण आठ भागिले चार करू. आठ भागिले चार केलं तर चार दुने आठ होतात. पुन्हा भागाकारात दोन आहे आणि दोन भागिले दोन उत्तर येईल एक. ही झाली पहिली पद्धत. पण दुसऱ्या पद्धतीमध्ये जर आठ भागिले चार भागिले दोन यामध्ये जर चारला दोनने पहिल्यांदा भाग दिला तर आठ भागिले चार भागिले दोन आहे तर बे दुने चार होतात असं उत्तर येईल, आणि दोनने आठला भाग दिला तर बे चौक आठ येईल. आता या ठिकाणी मित्रांनो दोन भागाकार मी तुम्हाला करून दाखवले, या दोनही भागाकारामध्ये उत्तर वेगवेगळं आलं मित्रांनो. मग मित्रांनो यातलं खरं उत्तर कोणतं, कोणती पद्धत बरोबर आहे हे आपल्याला समजलं नाही तर मग मात्र या टाईपची उदाहरणं जेव्हा येतात त्यावेळेस नेमकी आपली चूक होऊन जाते. तर नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हाही भागाकार असेल, पदावलीमध्ये सर्व भागाकार असतील त्यावेळेस क्रमाक्रमाने भागाकार करावा लागतो. जो पहिल्यांदा आला तो पहिल्यांदा करावा लागतो. म्हणजे या ठिकाणी आठ भागिले चार केले, दोन उत्तर आलं, नंतर भागाकारात दोन आहे ते केलं आणि उत्तर एक आलं. ही पद्धत मित्रांनो बरोबर आहे, ही पद्धत चुकीची आहे, म्हणून आलेलं हे चार उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. यावरच आधारित मी तुम्हाला आज याच टाईपचा भागाकार जिथे आपण नेमकं फसतो आणि आपल्याकडून उत्तर चुकून जातं असा एक भागाकार तुम्हाला समजावून देणार आहे मित्रांनो. त्यामुळे आजचा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो, त्यामुळे तुमचा फायदा होईल आणि तुम्हाला या टाईपचा भागाकार अचूक कसा करायचा ते लक्षात येईल, म्हणजे पुन्हा तुमची कधीही चूक होणार नाही. पण त्याही अगोदर मित्रांनो तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो तुमच्याकडून आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. तर चला समजावून घेऊया आज अशाच पद्धतीने खूप साऱ्या भागाकार जर एकाच वेळी आला तर तो सोडवायचा कसा. Let get started. तुमच्या समोर उदाहरण घेतो बघा मित्रांनो मी, एक छेद चार भागिले एक छेद चार भागिले एक छेद चार भागिले एक छेद चार. आता हा भागाकार केल्यानंतर उत्तर काय असेल हे आपण पहिल्यांदा बेसिकने समजावून घेऊ आणि यानंतर मित्रांनो या टाईपचा भागाकार जर आला तर तो ट्रिकने एका सेकंदात कसा सोडवायचा तेही मी तुम्हाला समजावून देणार आहे. पहिल्यांदा बेसिकने जाऊ. इथं लक्षात घ्या मित्रांनो, बऱ्याच वेळा काही मित्र काय करतात, ह्या दोघांचा भागाकार केला तो भागाकार आला एक, मध्ये भागाकाराचं चिन्ह, या दोघांचा भागाकार केला तो भागाकार आला एक आणि एक भागिले एक हे झालं त्यांचं उत्तर. परंतु मित्रांनो हे उत्तर चुकीचं आहे, कारण आपण नियमाप्रमाणे भागाकार केलेला नाही किंवा नियमाप्रमाणे ही पदावली सोडवलेली नाही. ही एक प्रकारची पदावलीच आहे मित्रांनो, फक्त ह्या पदावलीत भागाकार ही एकमेव क्रिया आली आहे. अशा वेळी मित्रांनो ज्या क्रमाने क्रिया आली त्याच क्रमाने आपल्याला भागाकार करावा लागेल. म्हणून मित्रांनो हा भागाकार सोडवताना आपण पहिल्यांदा याचं बेसिक समजावून घेऊ आणि नंतर तुम्हाला मी याची ट्रिक सांगणारच आहे. पहिल्यांदा आपण काय करणार मित्रांनो, तर इथं ह्या दोघांचा भागाकार करणार. पहिला भागाकार जो आला तो करू, नंतर दुसरा करू, नंतर तिसरा करू, ह्याच क्रमाने आपल्याला जावं लागेल. तर पहिल्यांदा आपण ह्या दोघांचा भागाकार करू. तुम्हाला माहिती मित्रांनो या दोघांचा भागाकार केल्यानंतर उत्तर एक येईल, कारण त्याच संख्येने त्याच संख्येला जर भागलं शून्य सोडून तर उत्तर एक येतं. असं जर तुमच्या लक्षात नसेल येत मित्रांनो तर आपण याची प्रत्यक्ष मांडणी करू. तुम्हाला माहिती आहे जेव्हाही अपूर्णांकाचा भागाकार असतो त्यावेळेस आपण त्या भागाकाराचं रूपांतर गुणाकारात करत असतो आणि गुणाकारात करताना काय काळजी घ्यायची ते सांगतो बघा. पहिल्यांदा एक छेद चार जो आहे तोच लिहा. ह्या भागाकाराच्या चिन्हाऐवजी आपण गुणाकार करू शकतो, परंतु त्याच्या बदल्यात ज्याने भाग द्यायचा, आता ह्या संख्येला ह्या अपूर्णांकाला ह्या अपूर्णांकाने भाग द्यायचा आहे ना, म्हणून तो त्या अपूर्णांकाचा गुणाकार व्यस्त त्याच्या समोर लिहायचा. चार एक छेद चारचा गुणाकार व्यस्त चार छेद एक असतो, बरोबर. आता बघा ह्या दोघांचा जो भागाकार आहे तो आपण गुणाकार रूपात या ठिकाणी लिहून घेतला. आता ही झाली एक क्रिया, याच्या पुढे पुन्हाही भागाकाराचा आहे त्याचाही गुणाकार करू आणि चार छेद एक करू. पुन्हा पुढे तसंच होईल, भागाकाराच्या ऐवजी गुणाकार आणि एक छेद चारच्या ऐवजी चार छेद एक. या पद्धतीने याची मांडणी केली मित्रांनो. चार एके चार होतील आणि चार एके चार म्हणजे चार छेद चार होईल. चारने चारला भाग दिला का पुन्हा उत्तर काय येईल एक. किंवा तुम्ही असा तिरकास भागाकारही करू शकता. जेव्हा दो दोन अपूर्णांकाचा गुणाकार असतो तेव्हा तिरक तुम्ही भागाकार करू शकता, चार एके चार, चार एके चार. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण ह्या दोन्ही अपूर्णांकाचा गुणाकार एक आला. पुढे गुणाकारात चार छेद एक सॉरी चार छेद एक गुणिले चार छेद एक असे आहे. आणि मग पुढे काय होईल बघा, आता ही एकने गुणलं नाही गुणलं काही फरक पडत नाही मित्रांनो, त्यामुळे हे एकला काही अर्थ राहिला नाही. इथं अंशाने अंशाला गुणा चार चौक सोळा होतील आणि छेदस्थानी एक, म्हणजेच छेदस्थानी एक असेल तर त्यालाही काही अर्थ नाही मित्रांनो, म्हणून उत्तर झालं सोळा. तर ह्या भागाकाराचं उत्तर आहे सोळा. तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो तर पुन्हा एकदा दुसरं उदाहरण घेऊन समजावून देतो आणि त्यानंतर ही सगळी प्रोसेस करत बसायची कोणतीही गरज नाही, सेकंदात याचं ट्रिकने उत्तर कसं काढायचं तेही समजावून देतो. चला दुसरं उदाहरण पुन्हा एकदा समजावून घेऊया.
एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ अशा पद्धतीने हा भागाकार घेतलाय बघा मित्रांनो. याचं उत्तर किती? पुन्हा एकदा तुमच्या लक्षात येईल, ह्या दोघांचा भागाकार करण्याऐवजी आपण एक छेद नऊ गुणिले नऊ छेद एक अशी याची मांडणी करू शकतो, कारण भागाकाराचं रूपांतर आपण गुणाकारात करत असतो जेव्हाही अपूर्णांकाचा भागाकार असतो तेव्हा. आता ह्या दोघांची मांडणी केली, पुढे पुन्हा भागाकार आहे, त्याचंही रूपांतर गुणाकारात करू आणि त्या ज्या संख्येने भाग देतोय तिचा गुणाकार व्यस्त करू. एक छेद नऊचा नऊ छेद एक होईल, पुन्हा गुणाकार नऊ छेद एक. आता हे तुमच्या सहज लक्षात येईल बघा मित्रांनो. आता इथं लक्षात घ्या, या पहिल्या दोघांचा भागाकार एक येणार आहे, तो एक लिहिला काय नाही लिहिला काय काही फरक पडणार नाही, कारण तो एक पुढे गुणाकारात असणार आहे आणि जेव्हा एखाद्या संख्येला एक गुणतो तेव्हा त्या संख्येत काही फरक पडत नाही, म्हणजे एकने गुणलं काय नाही गुणलं काय काही फरक पडणार नाही. म्हणून हे पूर्ण सरळ कट करून टाकले तरी चालतील मित्रांनो. पण इथं एक लिहून घेतोय मी गुणाकारात. आता बघा अंशाने अंशाला गुणा, नवा नवा एक्क्याऐंशी होतील, छेदस्थानी एक. आता ह्या एकला काही अर्थ राहिला नाही, इथं एक्क्याऐंशी उत्तर आलं. अशा पद्धतीने मित्रांनो ह्या भागाकाराचं उत्तर तुम्हाला एक्क्याऐंशी मिळतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ह्या भागाकाराचं उत्तर काढू शकता, परंतु अगोदर ह्या दोघांचा भागाकार करायचा, नंतर ह्या दोघांचा भागाकार करायचा. ह्या संख्येने सेम संख्येने एकमेकाला भाग देतोय म्हणून याचं उत्तर एक, या दोघांनी एकमेकाला भागतोय भागतोय म्हणून त्याचं उत्तर एक, भागिले पुन्हा एक भागिले एक होतं म्हणून उत्तर एक. असं करण्याची चूक बिलकुल करू नका मित्रांनो, ते उत्तर तुमचं चुकीचं असणार आहे आणि अशी चूक तुमच्याकडून होऊ नये मित्रांनो, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो. आता मी तुम्हाला या टाईपच्या भागाकाराचं उत्तर सेकंदात कसं ट्रिकने काढायचं तेही समजावून देतो. त्यासाठी मित्रांनो मी हेच उदाहरण तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि ही कोणतीही प्रोसेस न करता डायरेक्ट उत्तर कसं काढायचं ते समजावून देणार आहे. मित्रांनो तेच उदाहरण तुमच्यासमोर ठेवतो बघा, एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ भागिले एक छेद नऊ अशा पद्धतीने हा जर भागाकार असेल तर काय करायचं. आता इथं थोडंसं लॉजिक लावा. तुम्हाला माहिती आहे ह्या दोघांचा भागाकाराचं रूपांतर आपण गुणाकारात करतो आणि गुणाकारात केल्यानंतर याचं उत्तर एक येतं, म्हणजे हे सरळ कट होऊन जातं बघा. आणि नंतर मित्रांनो हे सुद्धा आपण गुणाकारात लिहितो, ते गुणाकारात मांडणी करताना नऊ छेद एक गुणिले नऊ छेद एक असं लिहितो की नाही, म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो इथं फक्त नऊ गुणिले नऊ याचा गुणाकार करायचा आणि एक्क्याऐंशी उत्तर लिहून टाकायचं, बरोबर. अशा पद्धतीने याची ट्रिक काम करेल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो पहिल्यापासून जातो पुन्हा एकदा. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीचा भागाकार असला तर पहिल्या दोन संख्या कट करून टाका, त्याला काही अर्थ नाही. आणि ज्या शेवटच्या संख्या उरतील, जेवढ्याही उरतील त्या सर्वांचा गुणाकार करा. इथं दोन वेळा नऊ उरले, त्याचा गुणाकार करा, नवा नवा एक्क्याऐंशी, झालं तुमचं उत्तर.
याच्या अगोदर मी तुम्हाला जे उदाहरण समजावून दिलं, एक छेद चार भागिले एक छेद चार भागिले एक छेद चार भागिले एक छेद चार, अजून एकदा घेतो, भागिले एक छेद चार, असं असेल तर काय करायचं, पुन्हा बघा हे दोन कट करून टाका आणि हे छेदस्थानचे चार जे आहे यांचा गुणाकार करा, चार चौक सोळा, सोळ चौक चौसष्ट, झालं तुमचं उत्तर मित्रांनो. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही अशा भागाकाराचं उत्तर सेकंदात काढू शकता. परंतु मित्रांनो या ठिकाणी एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, ती म्हणजे अशा प्रकारचा जेव्हाही भागाकार येईल तेव्हा त्या भागाकाराच्या सर्व अपूर्णांकांचा अंश एक असला पाहिजे, तेव्हाच ह्या ट्रिकने तुम्ही जाऊ शकता. जर अंशस्थानी संख्या वेगळी असेल मग मात्र गडबड होईल. पुन्हा एक उदाहरण घेऊन दाखवतो बघा त्या टाईपचं, दोन छेद सात भागिले दोन छेद सात भागिले दोन छेद सात भागिले दोन छेद सात. आता मात्र अंशस्थानी एक नाही मित्रांनो. अशा वेळी काय करायचं, अंशस्थानी एक नसेल तर मग मात्र ट्रिक काम करणार नाही. आता तुम्हाला माहिती की यामध्ये हे पहिले दोन तर कटच होणार आहे, कारण दोन छेद सात गुणिले सात छेद दोन होणार, त्याचा भाग गेला की एक हो, एक, एक मिळणार उत्तर, आणि एक मिळालं की त्याला काही अर्थ नाही. परंतु हे पुढचे जे आहे मित्रांनो ते सगळे सात छेद दोन गुणिले सात छेद दोन असे असणार, बरोबर की नाही. हे भागाकार आहे ना, ते गुणाकारात होणार आहे की नाही. तर अशा पद्धतीने केल्यानंतर सात साती साती एकोणपन्नास छेद चार अशा पद्धतीने त्याचं उत्तर तयार होईल. इथं फक्त अंशस्थानी जर एक नसला तर मग मात्र पहिले दोन तुम्ही कट करू शकता, बाकीच्यांचा मात्र तुम्हाला गुणाकार व्यस्त करून त्याचा गुणाकार करावाच लागणार आहे. परंतु मित्रांनो ह्या टाईपचा भागाकार जर आला मग मात्र एक सेकंदात कसं उत्तर काढायचं ते मी तुम्हाला समजावून दिलं. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सुद्धा काही मित्र पुन्हा एकदा कन्फ्यूज होऊ शकतात मित्रांनो, कारण या अगोदर तुम्हाला मी सात भागिले सात भागिले सात भागिले सात भागिले सात या प्रकारचा भागाकार करण्यासंबंधीची सुद्धा ट्रिक समजावून दिली आणि त्या व्हिडिओमध्ये बरेच जण कन्फ्यूज झाले होते मित्रांनो. परंतु आपण भागाकार ज्या क्रमाने आला त्याच क्रमाने जर भागाकार करत गेलो तर मग मात्र उत्तर कधीही चुकत नाही. त्यामुळे मित्रांनो इथं सुद्धा कन्फ्यूज होऊ नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक लगेच करून टाका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल तुमच्याकडून अजून सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल मित्रांनो तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर मी नेहमी तुम्हाला गणित कसं सोपं होईल हे समजावून देत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या किमान पाच मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो, त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट होईल. म्हणून मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब अजिबात विसरू नका. तुम्ही अशी काही उदाहरणं घ्या आणि त्याचा सराव करा मित्रांनो. तुमचा सराव होत नाही तोपर्यंत पुन्हा एकदा गणिताच्या अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.